पकडा पकडा पकडा. बांगडाच भेटला, दाखवा.
हो.
चालता चालता मित्रांनो बांगडा भेटला, जिवंत बांगडा, सुक्यावर आलेला. भेंडी एक नंबर भाजायला झाला, टाकून ठेवायच्यात. हा बघ आता
पुरसा पुरसा आहे बाजूला, पुरसा आहे
थांब थांब.
मार.
पाया नको, त्या दगडीन मार वाटलं.
या बघा मित्रांनो कोण सापडलाय तो.
अरे त्याच्यात नाही होणार, पाठी हो तू.
हे बघा मस्त गरगरीत अशा झाल्यात कुर्ल्या, खतरनाक अशा.
आणि मी करताना चिकन
दाखव इकडे.
बाबू आहे, <laughs> प्रवीण आहे आणि भोरेनाथ आहे. एकदम मजा येईल.
चालवा ना रे.
आरामात आरामात. कालवा नाही. <laughs>
आणि त्याच्यात प्रवीण तो घ्या बघ, मुठी पकड.
मुठ्या भेटला, हा मुठ्या भेटला, दाखवा जरा. एक नंबर. ओके.
लाल
हा पाणी चढला, चढला पाणी.
पाणी पक्के रे.
ए भाई काय
ठीक आहे,
जा नको माझ्या मी काय
<laughs>
एक शीख घे तुझ्या जवळ. तो दीपक आहे नको
लोटून देव.
त्या मग कुठली दाखव.
ओके,
शिक शिक कशा घेतात प्रवीण.
मिळाला हे द्या ना धर. ती बघ कुर्ले.
तर मित्रांनो हे बघा एवढ्या भेटल्या आता सध्या, सपासप सपासप मारून फटाफट पकडून एवढ्या पकडल्या नाहीत.
वरून दाखव, वरून असे दाखव.
ही पूर्ण बरणी भरायची आणि भरून झाल्याच्या नंतरला करायला जायची ती.
बघ गेली मोठी. दाखव.
हे नवीन मेंबर आहे भेंडी प्रवीण नमचले. सावकाश रे भाई, आरामात. भेटली काय? <laughs> काय काय विषय, एक नंबर. बघा मित्रांनो सरपुऱ्या कुर्ल्या पकडायच्या ह्याच्यातल्या. हे बघा
हे मेरा दोन भेटल्या होत्या रे.
मग मोठी केली पाहिजे.
सर सर भेटली काय? अगं वा, बोनी केला नाही प्रवीणने एक नंबर मध्ये. पहिलीच बोनी, पहिल्यांदा आलाय, पहिलीच कुर्ली पकडला नाही. तर बघूया त्याच्या हाताला चव लागते काय, मारण्याच्या कुर्ल्या पकडतात काय बघूया. <laughs>
आता बघ चालायला लागतं. कुर्ल्यांचा बादशाह आहे तो.
अवकाश आरामात पाणी भरताय. हा समुद्राचा कुर्ल्यांचा बादशाह नाही तो, नदीतल्या कुर्ल्या भेटतात ना, काल्या कुर्ल्यांचा बादशाह एक नंबर. त्याचा पाणी जेव्हा पावसाळा सुरू होते तेव्हा ह्याच्यासोबत व्हिडिओ भरपूर बनवेन मी. हा मेन माणूस आहे भाई, एक स्माइल दे.
एक नंबर.
<laughs>
ते पकडूया आपण कुठला रे.
नाही भेटणार भेटणार.
गाळ्याच्या गाळ्याच्या
हा बघ आता उडत उडत.
पुरसा पुरसा आहे बाजूला, पुरसा आहे
थांब थांब.
मार.
पाया नको, त्या दगडीन मार वाटलं.
या बघा मित्रांनो कोण सापडलाय तो.
अरे त्याच्यात नाही होणार, पाठी हो तू.
दगडी काय
उडी मारेल दगडी दगड घे.
उडी मारत. हा बघा कोण सापडलाय तो. जाऊन दे, सोड, नको नको जाऊन, नको नको जाऊन दे, नको जाऊन दे, नको सोड सोड.
मारायचं आडवा मार, दाखवते एक आडवा मार असा पटकन.
ए बाबू नको ना, आपला काय
काठी
अरे बेकार
मित्रांनो मोठा जीवाणू सापडला होता. ते बॅटरी आमच्याकडे आहेत ताट, सोडून दिला त्याला, पाण्यात टाकून दिलाय.
त्याला सोडून दिला.
बॅटरी आहेत म्हणून जरा लगेच दिसण्यात आला त्या.
इथे पदरात आला.
बघ सावकाश आहे प्रवीण.
ए नवीन वर होती.
<laughs> पकडलास की फक्त दाखव मला, पकडलास की फक्त दाखव कुर्ली. हा
अरे नाही, मला गेले दोन होत्या.
<laughs> मजा येते मित्रांनो कुर्ल्या पकडायला. भेटताय का
इथं कुठली पाय गाडी
अरे
<laughs> प्रवीणला? काय आज काय कुर्ल्या भेटणार नाही दिसून नाही यार.
ही
आणि भरला हे प्रवीण वरती.
हा
मित्रांनो ही अर्धी बरणी येते, त्याच्यामध्ये टाकता आम्ही, पिशवीमध्ये खाली करता आहो. थांबा एक मिनिट. तर मित्रांनो हे बघा,
बघ चावर धरला नसतो कडकड आहे.
आईच्या गावात खडकडा धरला नाही प्रवीणनी. हा एक वेगळ्या जातीचा खेकडा आहे.
तू खाणार आहो काय?
होतील बारीक सारीक कुस्कर या.
व्हिडिओ होऊन गेला.
याला
दाखव हे, दाखव जरा.
देस भाजून.
अरे व्हिडिओ होऊन गेला.
हे बघा मित्रांनो भारी कुर्ल्या भेटल्यात, भरपूर भेटल्यात. हे अर्धी पिशवी भेटली आता, ती परत ती आता बरणी भरायला आता.
ते दोन हे टाकू नको.
नाही
एक माझ्यावर शी गाया तुझी.
चौकास प्रवीण.
हा ते टाकू नको, एवढं
नाही टाकत नाही. गुटली तरी झालं त्याच्या खाली. कोणा लाकडी ठेवला इथं.
टाकून टाकते म्हणजे ते नको टाकू.
हा आहे साईज जरा बऱ्यापैकी आहे, पण ती आऱ्यावरात पकडला तेवढी साईज नाही आहे.
ठेव 8 मिनिटं मग
आऱ्यावरात जाम मोठ्या साईज आहेत कुर्ल्यांची, या चामट्यांची.
हो मी दाखव इथं.
तर मित्रांनो मुठिया भेटला इथं, गचन काढतात आहेत भरूनात.
मोठी आहे.
साईज चांगली आहे, मजबूत आहे. दाखवा. हा
झाकण लावलेला होता की पिशवीत टाक ना तो झाकण.
पाणी भरती आला आता. ते जेवढ्या भेटतायत तेवढ्या फटाफट फटाफट पकडतात आहेत. पकडा पकडा पकडा.
चांगला हो
आईस बांगडाच भेटला, दाखवा. चालता चालता मित्रांनो बांगडा भेटला, जिवंत बांगडा, सुक्यावर आलेला. भेंडी एक नंबर भाजायला झाला, टाकून ठेवायच्यात.
त्याच्यात नको ती मग ठेवाच पाहिजे.
बघा मित्रांनो ताजा बांगडा जागेवर.
त्याच्याजवळ दे. ए हे हा टाकून ठेव कशात तरी.
<laughs> प्रवीण काय मेलीला कुर्ल्या पकडतोय?
नाही, तुला मारूनच टाकली असं कोठून.
हा पटापट फटापट पकडतात भोरनाथ. हा ओके, थोडं दाबून ठेवा जरासा आणि नंतर सोडून द्या.
घरी पण जायचं आहे. हे बघा
आई सव्वा दे.
चावला काय. हे बघा मित्रांनो त्यातल्या कुर्ल्या दाखवा जरा बरोबर किती भेटल्यात त्या. हे बघा मित्रांनो अर्धी बाटली ही अर्धी बरणी झाली आहे. हे बघा साईज पण चांगली भेटली आहे, एक नंबर. मित्रांनो आता वाटतं पकडला माझा प्रवीणनी, दुसरी बोनी केला नाही.
अभी हाथ डाला है मैं, अभी खींचता हूँ.
तेवढाच आला ना बघ.
<laughs> आईच्या गावात एक नंबर काम फिट करून टाकला नाही, मोठा कवडा. <laughs>
अभी नया हूँ मैं, सीखेगा, नया है वो.
मी सवारी आहे.
मित्रांनो आता झाल्यात पकडून. हे बघा हे बघा एवढ्या पकडल्यात.
अरे वो सलिया वाला है, देखा देखा.
बाबू दाखव जरा, हे एवढ्या मुळे अर्धी पोटली सर पुऱ्या कुर्ल्या पकडला.
एक ग्लास आहे त्याच्या, ग्लास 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 नको ग्लास.
आता जातो रेसिपी बनवायला, मजबूत दाखवतो ना तुम्हाला. मित्रांनो आपल्या जागेवरती आला होता, इथे या मस्तपैकी ह्या जागेवरती बनवणार
एका तू आपली हा पकडीत जा. थोडा पकडा, पुढे पाण्यावर जाऊ नका, पाणी भरती आहे येत आहे काय दीपक,
रेसिपीमध्ये. मित्रांनो आता आला हो इथे,
हा
पुढे जाऊ नको पाण्यावर, नाही भेटलं तरी चालतील, परत या,
हे परत जरा कुर्ल्या पकडा जातात आहेत. आता आम्ही आलो दोन स्टार्टिंग करून
हा
पुढे जाऊ नका. मी जरा हे बनवतो नाही तर मीच येत.
ठेवतो रेसिपीची.
अरे हा पाहिजे ना, सॉक्स पाहिजे ना, या हाताने पकडण्याचा.
इथं सुरुवात करतो. हे मस्त जागा इथे.
माल काढलेला असतं मी याला.
मग मित्रांनो आता चूल पेटवलेली आहे आपण,
तू आलास रांडेच्या मेला
ही माचीस नीट ठेव, माचीस
एक नंबर मजा येईल आता.
क्रिकेट खेळा बोलत आलास.
नीट ठेव.
ती माशी ठेवली, माशीच ठेवतो.
चूल पेटवून झाले, चूल पेटवता मस्त आहे की.
जर पाहिजे ना मी कुठल्या बरोबर सांगेल.
तू काय कागद पण संपला.
अशा भाजून घेतलेत कुर्ल्या सगळ्या, अर्ध्या भाजलेल्या आहेत, अर्ध्या आहेत अजून.
ए हे माझी दारू कुठं आहे?
हे बघा मित्रांनो, हे बघा अशा भाजून घेतल्या सर्व कुर्ल्या अशा पद्धतीने.
भाजून घे दीपक, ते फोडून घे, फोडून टाक अजून.
आणि साफ करतात वरचा आतमधला सर्व कवचा बिवचा काढून
दोन दोन भाग कर, दोन दोन तीन तीन भाग कर.
डेंग्या काढू की राहू दे.
डेंगे काढ त्या.
अरे हे बघ घाण आहे तिथे, धुवायला पाहिजे होते.
हे बघ, हे बघ, ही मध्ये घाण आहे बघ.
साफ करताय प्रवीण. हे भाजून देतात आहेत
असं पाचचं हे का कोण कोणता आलाय बघ उम्या.
माझा माझा
कोणाला, आणि हे साफ करतोय.
हे बघ अंडी आहे ना, ही अंडी घे.
बघ दे, सांग सांग तुला.
गरम आहेत काय? हा मजा येते मित्रांनो, थंडी पण आहे आणि एकदम गरम गरम इस्तेव पेटवलेला आहे, मग अजून मजा येते त्याच्यामध्ये. सोलपट होत आहे प्रवीण.
बघ पायावर बांधले आहे सवरा गरम चांगलाच बांधलं.
मी
भाजलेल्या अर्ध्या साफ केलेल्या तिथं, तर ह्यांना कांद्या खोबऱ्यावर करतो आहो.
ए बाबू दारू कुठं आहे?
ते बघा तुम्हाला इकडे रेसिपी आणलेली आहे.
वो क्या मालूम, मेरे को नहीं मालूम.
कांदा बिंदा, तेल बिल, लसूण बिसून सर्व सामग्री
काय
वो उधर है ना,
आणलेली आहे. हे भाजून झाल्याच्या नंतरला हे साफ
बघ दाखव वाला
वो क्या
करणार आणि त्याचा रशेवाला करणार
कोणता वाला?
वो पी रहा है ना तू.
कुर्ल्या. तर दाखवतो तुम्हाला मित्रांनो व्हिडिओमध्ये.
अरे मैं वो पानी पिया दूसरा किधर है?
नहीं है मेरे को.
ना.
तर मित्रांनो आता टोप ठेवलेला आहे याच्यावरती, टोपामध्ये तेल टाकलेलं आहे.
मिरची घे. ही दे मिरची नको आधी, लसूण दे, लसूण दे, लसूण आहे बघ त्याच्यात.
तेलामध्ये मी काय टाकतो बा,
ती पुडी काढ, ती पुडी बाहेर काढ. ही बघ लसूण, ही बघ लसूण, ही बघ.
लसूण मिरची असे टाकून घेतलेले आहे तेलामध्ये. स्वयंपाक करूयात भोरेनाथ. कांदा का टाकून घेतो आता, कांदा टाकलेला आहे आता.
दीपक तू टोप हे बोलतो लक्ष ठेव हा, म्हणजे पडल बिडल तिथे.
कांद्यामध्ये अजून काय टाकायला लागेल?
दीपक
हा बोल ना.
इकडे दाखव बांगडा खाताना.
तो एक मगाशी बांगडा भेटला. कांदा चांगला शिजला आहे आता. त्याच्यामध्ये मसाला टाकतात आहेत, मसाला, हळद आणि मीठ चांगला परतवून घेतात आहेत. परतून घ्यायचं चांगला मस्तपैकी. बघा मित्रांनो चांगली ग्रेव्ही झाली.
ते कुर्ले दे, कुर्ले दे, कुर्ले दे.
कुर्ल्या दे, कुर्ल्या दे, कुर्ल्या दे.
भाजलेल्या कुर्ल्या सर्व हा बघा त्याच्यामध्ये टाकायच्या आता. हा हा परतवून घ्यायच्या
व्हिडिओ करा ठेवलास का त्याला? दुसरा
अरे तुम्ही
एकदम
टाक उम्या गेला
पाणी घे, पाणी घे, पाणी घे.
गरगर होतात आहेत.
नाही तिखट टाक.
थोडंसं पाणी
टाकूया.
तिखट टाका जरा, मस्त की तिखट तिखटच झाला पाहिजे. थोडंसं पाणी टाकलं नाही. वा हा हा
आता
हे बघा मस्त गरगरीत अशा झाल्यात कुर्ल्या, खतरनाक अशा एकदम.
आणि मी करताना चिकन
लेअर बघा वरती कशी आले ती, एकदम भारीमध्ये.
नाही
तर दाखवतो सर्व वाढून तुम्हाला. मित्रांनो आता कुर्ल्या आपल्या रेडी झाल्यात. त्या तांदळाच्या पाण्यावरती आपण आता टाकता वाव, सगळ्यांना वाढून घेतो. जरासा भात पण आणलाय घरातून आणि दुकानामध्ये ब्रेड घेतलेले आहेत.
ब्रेड ब्रेड कुठे ब्रेड?
आता सध्या वाढून घेतो मस्तपैकी. तर मित्रांनो मस्तपैकी रेडी केलेला आहे सर्व. आता खायला बसतो या सर्वजण. तर असं ना बाबू.
तिखट झालाच नाही यार.
काय तिखट नाही हा?
नाही दिली नाही.
तिखट लागतं काय ना,
गोड लागतंय मला. हा
तिखट झालंय मस्त. तिखट टाकून घे अजून आवडलं तर.
रस्सा पाहिजे होता रे जास्त.
तर मित्रांनो आजचा प्लॅनिंग पूर्ण सक्सेस झालेला आहे. सर्व आपली खेकडा पार्टी पूर्ण कंप्लीट झाली आहे. आता आपण जात आहोत घरी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन कंटेंटसोबत लवकरच. धन्यवाद. चला.